आचार्य इति स्मृतः. ज्याच्या आचरणानं अन्य समाज आचारवान होतो त्याला आचार्य म्हणावं. विद्यापीठाच्या लेव्हलला पारंगत त्याला म्हणावं लागतं. आता मला यातलं काहीही उमगलेलं नाही. हे आपल्या सगळ्या अनलिगली पदव्या, विनोदाचार्य, प्रबोधनकार, गायनाचार्य, वादनाचार्य, भागवताचार्य इत्यादी या सगळ्या तशा कळत नकळत स्वयंघोषित आणि अनलिगली कुठल्याही विद्यापीठाची चिकित्सा नसताना प्रेमवात्सल्यानं आपणच आपल्याला दिलेल्या या उपाध्याय पदव्या. कूटचिंतन प्रवक्ते, भाषा प्रभू या सगळ्या उपाध्या मूळ कुठेही संभवत नाही. जसं घटनेच्या ऍक्ट प्रमाणे धर्मादाय आयुक्तात नोंदणी करताना संघटक आणि संघटन मंत्री पद नाही, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि अन्य सर्व एवढ्या 7-5 विषम संख्येनं ती घटना बांधण्यात येते. त्याच्या त्या पदव्या ना मला एका मंडळाचं केंद्रीय संघटक म्हणलं, अरे हे ऍक्टमध्ये कायद्यात बसत नाही. त्यामुळे आम्हाला वाटलं तुम्ही लायक आहेत म्हणून तुम्हाला ती पदवी आम्ही दिली. म्हणजे मी नालायक असताना सुद्धा लायक त्यांनी केलं. तसं बऱ्याच वेळेला नसलेल्या उपाध्या घरपोहोच येतात आणि समाजात त्याचा चुकीचा निरोप जातो. म्हणून मी स्पष्ट आणि स्वच्छ सांगतो, प्रशांतचं एखाद्या वडिलासारखं, थोरल्या काकासारखं माझ्यावर प्रेम आहे. त्यांनी प्रशांत प्रकर्षेन म्हणून मुद्दा म्हणून मला ते टाकलं. मी म्हणलो, अरे मी वेदांताचार्य नाहीये बाबा, वेदांताचार्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, मारुती महाराज तुंतुणे शास्त्री, बाबुराव महाराज वाघ, पंडित महाराज क्षीरसागर, बबन महाराज मस्के, डॉक्टर श्रद्धेय किसन महाराज साखरे, श्री प्रल्हाद शास्त्री दैठणकर, एक मिनिमम साधारण या सगळ्या लोकांची नावं मी सांगितली. वैकुंठवासी श्रद्धेय गुरुवर्य निवृत्ती महाराज वक्ते आबा हे लोक त्या पदानी सालंकृत आहेत. आणि परभणीचे वेदांत केशरी ब्रह्मलीन श्रद्धेय श्रुते कृपाळू ब्रह्मवीर वरिष्ठ श्री परभणीकर गुरु, यज्ञेश्वर शास्त्री गुरुजी, ही सगळी मंडळी या पदाला सालंकृत आहे. चार लोकात चर्चा करता आली म्हणजे माणसं मोठी असतात, हा आपला गोड गैरसमज. त्याला नीट नेटकं कळावं लागतं. गुरुवर्य साखरे महाराजांनी मावळवीत विश्वाभासू ही ओवी 42 वर्ष स्वस्तिश्री मासिकाला लिहिली, तरी त्यांचं उत्तर असं आहे, मला अजून नीट नेटकं त्यावरती पाहिजे तसं लिहिता आलं नाही म्हणाले. ही खंत आहे मोठ्या लोकांची.
ज्ञानोबाराय म्हणतात निवृत्तीनाथ दादांच्या समोर, बोल जरी गंगावती, एवढी ज्ञानेश्वरी मी लिहिली तरी मला फार काही कळलेलं नाही. हे मोठ्या माणसाचं उदारत्व असतं. आणि पुढची ओवी आहे, जो झाला म्हणे तो काहीच नेणे. त्यामुळं इथे वैयाकरण म्हणून आदरणीय लाडगुरुजींचा समावेश परफेक्ट आहे, बिनचूक आहे. प्रदीर्घ वाणी, आवाजातली घनता, धीर गंभीरपणा आणि व्याकरणाच्या नियमानं केली अभंगाची चिकित्सा, हे योग्य, करेक्ट एकदम. त्यानंतर गाथामूर्ती म्हणून चंद्रशेखर महाराजांना लिहिलंय, ते परफेक्ट आहे, बिनचूक आहे. त्याचबरोबर श्री वेदशास्त्र संपन्न म्हणून उल्लेख श्री बापूदेव महाराजांचा आहे. त्यांच्या घराण्यात वैदिकता, पुराण, ज्योतिष आणि संत वाङ्मय या सगळ्या प्रकरणाची चतुसूत्री आहे. त्यांचे चिरंजीव माझे बंधू आहे. मग हे माझे कोण याचा अभ्यास तुम्ही करा. विठ्ठल. समाज कमी असू देत, पण अभ्यासक, चिकित्सक, समीक्षक, जीवाची कानं करून ऐकणारा वर्ग असला की कीर्तनात वक्त्याला प्रवासाचं दुःख न होता तत्वज्ञानाचं उदाहरण. अमृत अनुभवातला एक भाव मी तुमच्या समोर मांडतो. ओवी सांगत नाही, पण संक्षिप्त अर्थ सांगतो. तो अर्थ असा आहे, <laughs> ज्ञानोबारायला काही सज्जनांनी विचारलं की अनुभव अतिशय सुंदर ग्रंथ झाला, जरा तो विद्वानांच्याच बैठकीतला आहे, आम्हाला उमगेल असं वाटत नाही, हरिपाठ नीट नेटका आम्हाला कळला नाही, पाठ उलटा सुलटा झाला पण भाव प्राकट्य होत नाही, तर अनुभव त्यापेक्षा उच्च कोटीचा ग्रंथ आहे, तर हे तुम्हाला स्फुरलं कसं? तर ज्ञानोबारायांनी भावना व्यक्त करताना असं सांगितलंय, श्रीमन निवृत्तीनाथ दादा नावाचा चित सूर्य माझ्या समोर असल्यामुळं त्या लख प्रकाशाच्या किरणानं मी फुललो खुललो उदयाला आलो. आता याचं प्रत्युत्तर मी करतो. ऐकणारे श्रोते जे असतात की नाही, तुमच्या मुखावरचं सतेजपण, प्रफुल्लितपण, टवटवीतपण, देखणेपण ही सूर्यकिरणाची छबी आहे. आणि तुमच्या सूर्यकिरणाच्या तेजानं वक्त्याचं तत्वज्ञानाचं कमल विकसित होत असतं. इथं तुमच्या टाळ्या हव्या होत्या. तुम्हाला उशिरा जाग आल्याबद्दल धन्यवाद देतो.
तसं एका बाजूने हे घराणं नातलगच आहे आपलं. असो, हा विषय ब्रॅकेटमध्ये ठेवून पुढे आपण चालूया. कीर्तन झाल्यावर मला सविस्तर विचारा, मी चर्चा करेन. हे माझे सोयरे सज्जन सांगाती, नातलग नाहीत का तुम्ही? अहो साठे, नातलग नाही? नातलगच आहे. तुम्ही माझे नातलग आहे, तुम्ही माझे नातलग आहे, हे माझे नातलग आहे, त्या माता भगिनी माझ्या नातलग आहेत. युट्यूब चॅनलवाला आहे माझा वैरी नाही, माझा नातलगच आहे. पखावज वादक पोरग तेवढं सॉलिड आहे, पण दिसायला देखणं आहे ते. त्याला भीती, मला भीती वाटते त्याची. गुणवानाचं एवढं देखणे पण त्याच्या घातकपणाचं कधी कधी लक्षणही ठरतं. हे वाक्य ज्यांना कळत नाही ते प्रसादाला येत जा. पुष्कळ. ते दिसायला कसं स्मार्ट आहे आणि वाजवतंय कसं छान. हे आता माझा जरा चूक झाली, त्याला जावाई करावं इतकं चांगलं केलं. पण आता माझा नाविलाज आहे. हे आपल्यातल्या आपल्यात कळलं तरी पुष्कळ झालं. कधी कधी टावर खालीच रेंज नसते, तर दरी डोंगरात हॅलो म्हणण्यात काय अर्थ आहे? एकदम एकदम पोषक आणि अपेक्षित ठेका आणि साथीचं वादन ते करतात. कधी कधी कीर्तनात गायन वादनाची साथ असते, तर कधी कधी साथीचा रोगही येतो. मलेरिया, चिकनगुनिया इत्यादी असं येतात. कर्कश ओरडणं, ओंगाळवाणे स्वर, माईक तोंडात, बिभत्स आवाज. आणि मग त्यांचं आम्हाला ऐकून म्हणावं लागतं, काय मस्त गायले तुम्ही, अप्रतिम, कसलं वाजवलं यार तुम्ही, म्हणजे ते जाताना प्रसन्न होतात. पण देतो तीक्ष्ण उत्तरे, कारण पुढे व्हावयासी बरे. कमी मंडळी आहे, समाज प्रचंड आला असता, परंतु आता हे पावसाचं येणं युट्यूबला यासाठी मी नको म्हणत होतो की दिलखुलासपणानं मांडणी मांडता येत नाही आणि मग हे क्लिपा त्या एडिट करून व्हायरल करतात, त्याच्यावर त्यांना काही मिळतं, पण वक्त्याची कधी कधी बदनामी पण होते. आकाशातून पडणाऱ्या पावसाचं आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचं काही खरंच राहिलं नाही. तो कधी येतो कधी पडतो सांगता येत नाही. तसं कोण कधी येतं, कोण कधी जातं, कोण कुणात येतं याचा अंदाज लागता येत नाही. निष्ठावंत भाव वगैरे ही प्रमाण आता म्हणण्यापुरती शिल्लक राहिली की काय, हा एक येणाऱ्या काळात चिकित्सेचा विषय आहे.
या प्रभागाला श्रद्धेय श्री भास्करांची, धोंडोपंत दादा आत्र्यांच्या, फळेकरांची, दैठणकरांची, दस्तापूरकरांची परंपरा आहे आणि काही प्रभागाला शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या पैठण फडाची परंपरा आहे. आजचा अभंग जरा अपरिचित आहे पण छान आहे. मी एक संकल्पच केलाय, रोज एक अभंग काढतो आणि चिंतन करण्याचा प्रयत्न करतो. मी यशस्वी नाही पण प्रयत्न करतो. काय होतंय, संत प्रकरण, नाम प्रकरण, मागणी हे सातत्यानं विषय लोकांच्या समोर जातात. मग युट्यूब चित्रीकरणाला असेल कॅमेरा तर रोज वेगळा मेसेज आणि निरोप, स्केल पॅरामीटर लावता येणार नाही. त्याला शक संवत्सर, दिनांक, इसवी सन, ख्रिस्ताब्द पूर्व काही लावता येत नाही. उत्तर आहे त्याचं, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. ही सगळी प्रकरणं पूर्वीची आहेत. मग संतांच्या काळात काय झालं, एक वाक्य बोलतो, पुन्हा सावध व्हा. ते असे, डार्विनचा उत्क्रांतीवाद आहे पण महाराष्ट्रातल्या संतांचा क्रांतीवाद आहे. त्यांनी काय केलं, या सगळ्या बहुजन कुळगोत्राची शेती तत्वज्ञानाच्या पाण्यापासून वंचित आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि गीता माई नावाच्या पाण्याच्या सरोवराला त्यांनी जरा फिल्टर करून स्वच्छ करून ज्ञानेश्वरीच्या एका एका अध्यायाचा दरवाजा वर केला आणि सगळ्यांची तत्वज्ञानाची शेती सुपीक झाली. ही मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. हे चिंतन शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचे. ते म्हणाले, संस्कृत देवे केले आणि प्राकृत काय चोरापासून आणले. म्हणजे मराठीबद्दल संतांची असलेली तळमळ. पुढे ते समर्थांचं वचन आहे, मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, धर्मस्थापनेचे नर ते ते ईश्वराचे अवतार, झाले आहेत पुढे होणार देणे ईश्वराचे, तुझा तू वाढवी राजा, म्लेंच संहार जाहला, उदंड जाहले पाणी, स्नान संध्या करावया, बुडाला औरंगजा पापी, आनंदवन भुवन. ही त्यांची मराठा आणि मराठीबद्दलची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांची भावना अशीच आहे. त्यांचं वचन आहे, घोटविन लाळ ब्रह्म ज्ञान्या हाती, घोटविन लाळ ब्रह्म ज्ञान्या हाती, घोटविन लाळ ब्रह्म ज्ञान्या हाती, घोटविन लाळ ब्रह्म ज्ञान्या पंडित, तार्किक, आत्मनिष्ठ आणि ज्ञानांच्या यादीत रामेश्वर भट्टांना आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. केवळ विरोधापुरता विरोध करून चालायचं नाही. तो पद, क्रम, जटा, घन, माला, शिखा, ध्वज, वेदाची पदं पाडण्यात ते निष्णात ते. म्हणजे पुण्यपत्तनम नगरीपासून ते काशीपर्यंतच्या विद्वानाला आवाज खणकतोय, कमी करा. पुण्यापासून काशीपर्यंतच्या विद्वानाला त्यांच्या विद्वत्तेचा दरारा, धाक, भय होतं. पण रामेश्वरांच्या एक गोष्ट लक्षात आली. ऐकता ना तुम्ही सगळेजण? जरा माझ्याकडे पहा. रामेश्वरांच्या गोष्ट लक्षात आली, तर्क करून, पांडित्य करून, नैयायिकाची भूमिका बजावून आता चालायचं नाही. आता तुकोबारांच्या डोक्याला डोकं लावण्यापेक्षा चरणाला डोकं लावलेलं बरं. आणि दशग्रंथी रामेश्वरांचं विधान असे, पंडित वैदिक अथवा दशग्रंथी, पंडित वैदिक अथवा दशग्रंथी, परी न सरी पवती तुकयाची. रामेश्वरांचं सर्टिफाय, रामेश्वरांच्या तत्वज्ञानाच्या विद्यापीठातनं बाहेर पडलेली प्रिंट आहे, सन्मानपत्र आहे. ते काही doctor of philosophy, doctor of literature नाही. विद्वत वरेण्यांच्या धर्मसभेतनं बाहेर पडलेला कागद आहे. आणि त्यात अभंग नावाच्या व्रतात खुलासा आलाय, पंडित वैदिक अथवा दशग्रंथी परिनसरी पवती तुकया. केवढा मोठा अधिकार. तुकिता तुलनेसी
तुकाशिया रे तुकिता तुलनेसी.
म्हणून रामेश्वरे
टाळ वाजवा, पखवाज वाजवा.
मस्तक ठेविले. म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पारिजातरी आम्हा आरती तुकारामा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पारिजातरी आम्हा आरती तुकारामा.
मला यांच्याबद्दल भावना व्यक्त करायची असेल ना, आणि मला ज्यांचं पुण्यस्मरण आहे त्या जय जय राम व्यंकटराव चाटे यांची भावना व्यक्त करताना त्या पात्राशी वक्त्याला एकरूप व्हावं लागतं. त्याविना भावना रेखाटल्या जात नाही. लक्षात धरा, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. रामेश्वराच्या मुखातून शब्द निघाले, आरती तुकारामा. रत होणे म्हणजे एकरूप होणे. आरती म्हणजे कापूर पेटवायचा, पंचारती घ्यायची. हल्ली तर भागवतात असं व्हायला लागले, उत्पन्नाच्या माध्यमातून 50-50 यजमानाची जोडपी इकडून इकडून इकडून. अरे खर्च कोणाचा आहे, यजमान कोण आहे, त्यांनी स्नान केलंय का, पायात चप्पल काढली का, व्हेज नॉन व्हेज केलंय का, निवडणुकीत ना आलाय का, फवारणी केलेली का काही. आणि आरती करणारा ज्याची आरती करायची त्याच्याशी एकरूप व्हावं लागतं. याला एक सेकंद त्याच्या हातात मान द्यायचा, त्या मानापानात आरती करणारा आरती ज्याची करायची त्या देवतेशी एकरूप होत नाही. आरती कुंज विहारी की गिरीधर कृष्ण मुरारी की. ही आरती म्हणताना आरती म्हणणारे यजमान पती पत्नी डोलायला पाहिजे आणि देहभाव त्यांचा विसरला पाहिजे. गले मे वैजंती माला, ती माळा त्याच्या डोळ्यासमोर आली पाहिजे, त्याची छबी डोळ्यासमोर आली पाहिजे, त्याचे लाल बुंद ओठ दिसले पाहिजे, त्याच्या गालावरची खळी आपल्याला कळायला पाहिजे, कौस्तुभांच्या माळा दिसायला पाहिजे, वैजंती श्री वत्सलांछन दिसायला पाहिजे, भृगूंची चरणचिन्ह दिसलं पाहिजे, पित पितांबर दिसला पाहिजे, त्याच्या पायातल्या घागरिया पैंजन नुपूर दिसले पाहिजे आणि सेल्याला रोवलेली बसवलेली सुंदर गोड मुरलीली मोरली दिसायला पाहिजे.
मग ती आरती करणारे त्या देवाशी एकरूप होतात. आपल्या आरत्या न सांगितलेल्या बऱ्या, मी सांगत नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा. घ्यायचा कापूर असं असं करायचं, कधी ती निरांजनच पुढं जाते. म्हणून एक श्लोक आहे, तैलाद रक्षेत जलाद रक्षेत रक्षेत क्षितिल बंधनात मूर्ख हस्तीन दातव्यम एवं वदती ग्रंथा. ग्रंथ म्हणतो निर्लज्जाच्या हातात मला देऊ नको, तो तेल पाडील, पाणी पाडील, सैल बांधील. पूर्वी बाइंडिंग नव्हती, जुन्या ग्रंथांना बाइंडिंग खळ नव्हती. सुटे पानं, खाली एक प्लायवूडचा तुकडा त्या काळात, वर एक सागवाणी, वस्त्रानं बांधायचे. बांधणाराच्या समोर वस्त्राची दोरी आपल्याकडे असावी आणि मग त्यांनी बांधावं. हल्ली ग्रंथ बांधण्याच्या सुद्धा अकला नाही लोकांना. उपनिषद आणि कादंबऱ्यासारखं मांडतात, ते वाचन झाले टाकतात. अनुष्ठानपूर्वक गाथा ज्ञानेश्वरी, दासबोध किंवा कोणत्याही ग्रंथाचा अनुष्ठानपूर्वक पारायण व्हायला पाहिजे, म्हणजे त्याची फलश्रुती मिळते. तुम्ही त्याला उपन्यास समजू नका, त्याला तुम्ही साहित्य लालित्य समजू नका, त्याला केवळ पुस्तिका समजू नका. ते वाङ्मयीन मूर्ती परमात्म्याच्या जाणीवा तुम्हा सगळ्यांना असल्या पाहिजे. तुकोबाराय आणि रामेश्वर भट्ट एक रूप झाले दोन. आता भेद मावळला आणि रामेश्वर भट्ट, गंगाराम मवाळ, कोंडाजी पंत लोकरे, मल्हारपंत कुलकर्णी, शिवबा कासा, संताजी महाराज जगनाडे, निळोबाराय सगळेजण बल्लाळाच्या बनात बिहू गावात इंद्रायणीच्या तीरावरती तुकोबारायांना भेटण्यासाठी आले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि प्रश्न असा निर्माण केला की परमार्थ करताना चार गोष्टी प्रत्यवाय करतात, प्रतिबंध करतात, काटेरी कुंपण तयार करतात, गतिवरोध तयार करतात आणि ते चार गतिरोधक ओलांडणं अवघड जातं. श्री गुरु महाराज, आपण चैतन्य परंपरेचे राघव केशव बाबाजींचा अनुग्रह, आपली मुख्य महाविष्णू चैतन्याची मूळ अशी परंपरा आपली आहे. तर आमचा उद्धार होण्यासाठी चार गोष्टीपासून कसं सावध राहावं लागेल असा प्रश्न केल्यानंतर तुकोबारायांच्या वाणीला बहर आला आणि महाराज म्हणाले, सांगतो तुम्हाला तत्वज्ञान नीटनेटकं ऐका, मांडणी करतो अभंगाच्या पहिल्या चरणाला तुम्ही स्पर्श करा. आधी भूमिका तयार करतो पूर्ण, म्हणजे मंदिर बांधायचं, शिखराचं काम करायचं, मग कलश बसवायचा, सिंहासन तयार करायचं, मग मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायची. मूर्ती आधी प्रतिष्ठित करायची मग सिंहासन बांधायचं, हे उफाराटे पण चांगलं नाही. म्हणून मी असं फाउंडेशन आधी तयार करतोय आणि शिखर कलश आपण सांगतीला करण्याचा प्रयत्न प्रयास करूया. जगद्गुरु तुकोबाराय आपली भावना व्यक्त करताना म्हणाले, ऐका माझं आता भारतीय नागरिक शास्त्र.
संशोधन राज्यशास्त्रांनी घटनेच्या आधी संतांना कळलेलं नागरिक शास्त्र नीट ऐका आणि जीवशास्त्र ऐका. पीसीबी ग्रुप तयार आहे त्यांचा. काय म्हणलंय? देह नावाचं गाव आहे. हे देह नावाचं किनगाव जसं गाव आहे, अहमदपूर जसं गाव आहे, बेलगाव जसं गाव आहे, तसं देह नावाचं गाव आहे. आणि त्या देह गावात काही सदस्य वास्तव्य करतात. त्यांची यादी तुमच्या समोर सुपूर्त करतो मी. एक आहे मनाजी नावाचा पाटील. तो करप्टेड आहे, स्वैराचारी, भ्रष्ट आहे, काळिंबा लागलेला याला, त्याची मान खाली झोकलेली आहे, तो परमार्थाला अपात्र आहे. या देह गावात राहणारा मनाजी पाटील. त्या मनाजी पाटलाच्या हाताखाली सैरावैरा लुटपुट करणारा एक कोतवाल आहे, त्याचं नाव कामाजी आहे. आणि त्या काम नावाच्या कोतवालानं या देह गावामध्ये ठाणे अंमलदार आणि जो फौजदार PSI आहे त्याच्या टेबलवरती काम नावाच्या कोतवालानं मनाजी पाटलाच्या विरोधात क्रोधाजी फौजदाराच्या टेबलवरती तक्रारीचा अर्ज सुपूर्द केलाय. SP कडून केस केली तरी मला फर्स्ट ग्रेड, मोहरील, कॉन्स्टेबल, PI, API हे पोलीस भरतीचे पुस्तक मी वाचले होते. मला जायचं नव्हतं पण मी वाचले होते, त्यातलं हे पाठ झालं माझ्या, तेवढं सांगतो. SP कडनं जरी अर्ज जिल्ह्यावरनं केला केस करण्याचा, पण ठाणे अंमलदारच्या मनात आलं ही केस आहे त्या क्षणात समाप्त करायची, तर पंचनामा करून ते बंद करू शकतात. एवढी क्षमता त्या बीट अंमलदाराला असते असते. आणि त्याचं म्हणणं हा फौजदार बहुधा ऐकत असतो. त्या अंमलदारानं सांगितलं की हा अर्ज मनाजी पाटलाच्या विरोधात आलाय, काम नावाच्या कोतवालानं दिलाय, साहेब काय करायचं? क्रोधाजीला ममता उदयाला आली. ज्ञानोबाराय छान वर्णन करतायत. तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्वरुची तेने पंचमहाभूतांची अभिव्यक्ती होय ना. ते चाटीला लवीला त्यांच्याकडनं गोड येत नाही, कसं गोंगाट वाजते चाटली पडल्यासारखं. विठ्ठल ऐका आता. अर्ज पाहिला आणि क्रोधाच्या लक्षात आलं, अरे बापरे, हा अर्ज तर आपल्याच पाहुण्याच्या विरोधात आलाय. नाही कळलं तुम्हाला? आपल्याच.